वारकऱ्यांना टोलमाफी, विम्याचा लाभ, नोडल अधिकारी नेमणार, आषाढीनिमित्त एकनाथ शिंदेंची घोषणा. आषाढ महिना जवळ येत असल्याने आता पंढरीच्या वारीचे वेध वारकऱ्यांसह शासन आणि प्रशासनाला लागले आहेत. त्या दृष्टीने सरकारच्या वारीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. आषाढी वारीनिमित्त वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी त्यांचा समूह विमा काढण्यात येईल. तसेच त्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी वैद्यकीय सेवा पुरवण्यात येईल, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. आषाढी भाषा वारीनिमित्त केलेल्या उपाययोजना आणि वारकऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सह्याद्री अतिथीगृहात विशेष बैठक पार पडली. याविषयीची अधिक माहिती प्रसारमाध्यमांना आज देताना उपमुख्यमंत्री eknathshinde बोलत होते. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे वारीमार्ग कुठेही खराब झाला असल्यास मुरुमखडी आणि डांबरीकरण करून त्याची तातडीनं डागडुजी करावी. वारकऱ्यांना मुबलक पाणी, विजेची जोडणी, पालखी तळावर वॉटरप्रूफ तंबू उपलब्ध करून द्यावेत. तसेच वारीसाठी जाणाऱ्या गाड्यांना दरवर्षीप्रमाणे टोलमध्ये सवलत दिली जाईल, असंही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान गतवर्षी वारीसाठी येणाऱ्या भाविकांना टोल माफी करण्यात आली होती. त्यामुळे यंदाही वाहनाने येणाऱ्या वारकऱ्यांना टोलमाफी मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.